नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि sonography centre.
Dnyanradha multistate cooperative बँकेच्या अंबड येथील 39 कोटी रुपयांच्या फसवणूक प्रकरणात बँकेच्या चौघांना आज जालना येथील आर्थिक गुन्हे शाखा पोलिसांनी पुन्हा बेड्या ठोकल्या आहेत. आज अंबड येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने या चौघांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या अंबड शाखेत 747 खातेदारांची तब्बल 39 कोटींची फसवणूक झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. या प्रकरणाचा तपास जालना आर्थिक गुन्हे शाखा पोलीस करताय. याच प्रकरणात आज आर्थिक गुन्हे शाखा पोलिसांनी बँकेचे संचालक सुरेश ज्ञानोबा कुटे, आशिष पद्माकर पटोदकर, यशवंत वसंतराव कुलकर्णी, वैभव यशवंत कुलकर्णी यांना बीड कारागृहातून ताब्यात घेतले. त्यांना जिल्हा सत्र न्यायालयात अंबड येथे हजर केले असता न्यायालयाने 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरील कारवाई आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे, पोलीस कर्मचारी अंबादास साबळे, समाधान तेलंगरे, गजू भोसले, गोकुळ सिंग कायटे, रवी गायकवाड आदींनी केली आहे.
सर, ज्ञानराधा प्रकरणातील अंबडच्या केसमध्ये 4 संचालकांना ताब्यात घेतलं होतं. पुढे काय कारवाई सुरू आहे या प्रकरणात?
पोलीस स्टेशन अंबड, गुन्हा रजिस्टर नंबर 284/24, कलम 420, 409, 406, 120 ब आणि सहकलम 345 ए पॅडी ॲक्टनुसार न्यायालयाच्या अभिलेक्षेमध्ये असणारे जे 4 आरोपी आहेत त्यांना काल दिनांक 28 तारखेला जिल्हा कारागृह बीड येथून ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यानंतर त्यांना माननीय न्यायालय अंबड या ठिकाणी हजर केला असता माननीय न्यायालयाने त्याच्यामध्ये दिनांक 1 तारखेपर्यंतचा 1/2/2025 पर्यंत त्यांचा PCR मंजूर केलेला आहे. तरी PCR दरम्यान आता त्यांच्याकडे वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार त्यांच्याकडे चौकशी करण्यात येत आहे आणि तसं त्यांच्याकडे आता PCR दरम्यान चौकशी चालू आहे.
एकूण किती रुपयांची फसवणुकीचा आरोप आहे तिथे?
सध्या पूर्ण जर बघितलं तर सध्या अंबडच्या गुन्ह्यामध्ये जे 284/24चा जो गुन्हा आहे तर त्याच्यामध्ये जवळपास 747 लोकांची गुंतवणूक झालेली आहे आणि ऑलमोस्ट जवळपास 39 कोटी रुपये लोकांचे त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. त्याच्यामध्ये आणखी संख्या वाढण्याची शक्यता आहे.
जालना शहरातील MIDC परिसरात असलेल्या सनराईज हॉटेल समोरील चौकात दुचाकी आणि कंटेनरचा भीषण अपघात झालाय. या अपघातात दोघे दुचाकीस्वार चिरडल्या गेल्याने जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे.
काल रात्रीच्या सुमारास MIDC sunrise hotel समोरील चौकाजवळ कंटेनर आणि मोटरसायकलचा अपघात झाला असून या घटनेत दोन दुचाकीस्वार जागीच ठार झालेत. ज्ञानेश्वर भीमराव गव्हाड आणि बबन सखाराम पठाडे राहणार कौडगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असून हे दोघेही दुचाकीवरून संभाजीनगरकडे निघाले होते. MIDC परिसरातील सनराईज हॉटेल जवळील चौकाजवळ motorcycle, HF deluxe, container truck या वाहनाची समोरून येणाऱ्या दुचाकीस्वारास धडक बसल्याने हा अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील दोघेही जागीच ठार झालेत. या घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवले. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, प्रशिक्षणार्थी DYSP Karishma Chaudhari, प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल, API Sarla Gadekar, constable Vetal यांनी घटनास्थळी पाहणी केली असून या प्रकरणात मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवाय पोलिसांनी कंटेनर चालकाला ताब्यात घेतलं असून पुढील तपास चंदनझिरा पोलीस ठाण्यात API Sarla Gadekar करतायत.
ॲक्सिडेंट झाला आहे सनराईज हॉटेलसमोर, दोन जण ठार झालेत. काय सर, काय घटना आहे?
काल रात्रीची घटना आहे ती. साधारणपणे रात्री 7 ते 8:30च्या दरम्यानची ही घटना आहे. दोन प्रवासी ज्ञानेश्वर भीमराव गव्हाड आणि बबन सखाराम पठाडे हे दोघंजणं MIDCतून निघून याला चाललेले होते संभाजीनगरकडे आणि संभाजीनगरकडून येऊन सनराईज हॉटेलच्या कॉर्नरवरनं एक कंटेनर आहे, तो कंटेनर MIDCमध्ये जात होता. त्या कंटेनरची धडक बसून दोघा जणांचा अपघात झालेला आहे आणि दुर्दैवाने त्या दोघांचाही जागेवरच मृत्यू झालेला आहे. यामध्ये आपण चंदनझिरा पोलीस स्टेशनला CR number 44/25, 106(1), 125A आणि 125B, read with 134, 177 motor vehicle कायदा याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. ट्रक क्रमांक MH 20 DL 7683 हा कंटेनर होता आणि या दोघांचा जागेवरच मृत्यू झालेला असल्यामुळं गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे आमच्या.
केंद्र शासनाच्या सुपोषित ग्रामपंचायत अभियानाला सुरुवात झाली असून यात आदर्श ठरलेल्या ग्रामपंचायत कार्यालयाला 1 लाखांचा पुरस्कार मिळणार आहे. त्यासाठी ग्रामपंचायतींनी या अभियानात सहभागी होण्याचं आवाहन महिला व बाल विकास अधिकारी कोमल कोरे यांनी केलं आहे.
केंद्र शासनाने सक्षम अंगणवाडी आणि पोषण अभियान 2.0 अंतर्गत सुपोषित ग्रामपंचायत अभियान ह्या अभियानाची सुरुवात झालेली आहे आणि त्या अनुषंगाने सप्टेंबर 2025मध्ये निवड झालेल्या ग्रामपंचायतींना प्रति ग्रामपंचायत 1 लक्ष रुपये असं पारितोषिक मिळणार आहे. आता सध्या जिल्हा स्तरावरून आपल्याला ग्रामपंचायतीचं नॉमिनेशन करायचं आहे. मग नॉमिनेशन केलेल्या ग्रामपंचायतीची थर्ड पार्टी कडून तपासणी होईल आणि जी ग्रामपंचायत फायनल होईल तिची निवड होईल आणि तिला पारितोषिक वितरण होईल. आणि हे सप्टेंबर 2025 किंवा ऑक्टोबर 2025 पर्यंत हे आता सुरू राहील अभियान.
ही योजना केंद्र सरकारची आहे की राज्य सरकार?
केंद्र शासनाची योजना आहे अभियान.
जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र जालना एज्युकेशन सोसायटीच्या संयुक्त विद्यमाने आज रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात 235 पदांसाठी नोकर भरती करण्यात आली आहे.
जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि जालना एज्युकेशन सोसायटीच्या संयुक्त विद्यमाने येथे आज जालना येथील JES महाविद्यालय पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. रोजगार मेळाव्यात 10वी, 12वी, ITI, BA, BCom, BSc, MCom, diploma, diploma agri, BSc agri, MSc agri, MBA इत्यादी पात्रताधारक नोकरीस इच्छुक उमेदवारांसाठी एकूण 235 रिक्त पदे उपलब्ध असून मुलाखतीसाठी विविध 10 कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या रोजगार मेळाव्यामध्ये SRJ strips and pipes foods private limited Jalna यांची 16 पदे, कृषीधन सीड्स प्रायव्हेट लिमिटेड जालना यांची 42 पदे, I insurance आणि इन्व्हेस्टमेंट जालना यांची 21 पदे, मोदी पाईप्स प्रायव्हेट लिमिटेड जालना यांची 8 पदे, प्रीम सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड जालना यांची 50 पदे, Vikram tea processor private limited Jalna यांची 20 पदे, देव अश्व होंडा शोरूम यांची 14 पदे, Spandana Sphoorty financial processor private limited Jalna यांची 55 पदे, Matoshri skill development centre private limited Jalna यांची 10 पदे, भुवन हुंदाई जालना यांची 6 पदे, एकूण 235 पदे उपलब्ध आहेत. या मेळाव्यासाठी या 10 नामांकित कंपन्यांची नियुक्ती अधिकारी प्रत्यक्ष उपस्थित होते. पात्र उमेदवारांच्या चाचणी आणि मुलाखती निवड करून भरती करण्यात आली. या मेळाव्यात एकूण 10 कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या ठिकाणी जवळपास 235 रिक्त पदांची आज उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या असल्याची माहिती कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकताचे सहाय्यक आयुक्त गणेश चिमणकर यांनी दिली आहे.
हां, तर सर्वप्रथम मी आपले धन्यवाद व्यक्त करतो. जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, मॉडेल करिअर सेंटर जालना तसेच JES college यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचा इथं रोजगार मेळावा आम्ही इथं आयोजित केला होता. तर आजच्या या रोजगार मेळाव्यामध्ये 235 एवढे रिक्त पदही भरल्या जाणार आहेत.
किती कंपन्या आल्या होत्या?
आज आपल्या इथे एकूण 10 कंपन्या आहेत आणि 10 कंपन्यांमध्ये 235 जागा आपण भरणार आहोत. त्यामध्ये 10वी, 12वी, ITI, diploma, BA, BCom, BSc, MBA अशी.
सोनवणे. मी इथनं अंबड चौफुली सोरटी नगर इथून आलेले आहे. इथे रोजगार मेळावा इथं जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, मॉडेल करिअर सेंटर जालना व जालना एज्युकेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा 3 इथे आयोजित केलेला होता. तरी मी त्यांची खूप आभारी आहे, कारण त्यांनी खूप जॉब उपलब्ध केलेले आहे, असे संधी उपलब्ध केलेली आहे तरुण युवक युवतींना की जेणेकरून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे जॉब मिळतील आणि नवनवीन संधी उपलब्ध होतील.
RTE प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन फॉर्म दाखल करण्याची तारीख 27 जानेवारीपर्यंत ठेवण्यात आली होती, परंतु शिक्षण विभागाच्या वतीने 2 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून यामध्ये जास्तीत जास्त पालकांनी अर्ज दाखल करावे असं आवाहन गट समन्वयक गीता नाकाडे यांनी केलं आहे. बघूयात.
संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या क्रीडा व शिक्षण मंत्रालयातर्फे जी आपल्याला 25% प्रवेशाची सुविधा ज्या मुलांना 6 वर्ष पूर्ण झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी देण्यात आली होती. 25% प्रवेश अंतर्गत दुर्बल आणि वंचित घटक यामध्ये दुर्बलमध्ये ज्यांचं 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे अशा पालकांच्या पाल्यांना ह्या फॉर्म भरण्याची ही संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वंचित गटामध्ये SC, ST, VJNT, OBC अशा मागास वर्गातून जे ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे अशा विद्यार्थ्यांच्या पाल्यांना हा फॉर्म भरण्याची संधी आहे. आणि त्याचबरोबर दिव्यांग विद्यार्थी 40%पेक्षा जास्त अपंगत्व असल्यास किंवा 40% अपंगत्व असल्यास अशा दिव्यांग विद्यार्थ्यांनासुद्धा आपल्या फॉर्म रजिस्टर करता येईल. पालकांनी अशा मुलांचा फॉर्म भरल्यास अशा मुलांनाही 25% प्रवेश अंतर्गत संधी आणि प्राधान्य मिळतं, तर त्याचा नक्की आपण अवश्य लाभ घ्यावा. त्याचबरोबर आपल्याकडे 14 जानेवारीपासून फॉर्मची सुविधा चालू झाली आणि 27 जानेवारी ही शेवटची तारीख होती, परंतु बऱ्याचशा पालकांचे फॉर्म भरणं अजून बाकी आहे. ही बाब लक्षात घेऊन शासनाने शासन स्तरावरूनच आता आपल्याला 2 फेब्रुवारीपर्यंत तारीख मुदतवाढ दिल्यामुळे ही तारीख लक्षात ठेवून तत्पूर्वी सर्वांनी जे पण लाभार्थी पालक असतील, ज्या ज्या विद्यार्थ्यांना येत्या 31 डिसेंबरला 6 वर्ष पूर्ण होत आहेत अशा सर्व पाल्यांचे फॉर्म ऑनलाईन रजिस्टर करावेत आणि RTE मोफत प्रवेश हा लाभ आपण घ्यावा अशी मी पालकांना ह्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून विनंती करते. आणि आपणास सहकार्य करण्यासाठी संपूर्ण पालकांसाठी सूचना वेबसाईटवर देण्यात आलेल्या आहे. RTE अंतर्गत 25% प्रवेश वंचित आणि दुर्बल घटकांना मदतीचा हात देण्यासाठी आहे आणि आपण नक्कीच या संधीचा लाभ घ्याल आणि संधीचं सोनं कराल अशी पालकांकडून अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
शिक्षण विभागाच्या वतीने जालन्यात तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. जालन्यातील जिल्हा परिषद मुलांची शाळा येथे ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये एकूण 257 जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे.
शिक्षण विभागाच्या वतीने आजपासून तालुका क्रीडा स्पर्धेचं आयोजन जिल्हा परिषद मुलांची शाळा स्टेशन रोड येथे करण्यात आलं असून यामध्ये कबड्डी, खो खो, धावणे, भालाफेक, गोळाफेक यासह अन्य स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहे. यावेळी गटशिक्षणाधिकारी भरत वानखेडे, गट समन्वयक गीता नाकाडे, प्रेरणा लोंढे, केंद्रप्रमुख BU Tidke, AR Deshmukh, Nagare, Sunil Thakarne यांच्यासह शिक्षण विभागातील शिक्षकांची उपस्थिती होती. क्रीडा स्पर्धेमध्ये एकूण जवळपास 17 केंद्रे आणि 228 शाळेतील मुलं आणि मुली या क्रीडा स्पर्धेत सहभागी झाल्या असल्याची माहिती गट समन्वयक गीता नाकाडे यांनी दिली आहे.
आज तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा याचं आयोजन जीप प्रशाला मुलांची जालना येथे करण्यात आलेलं आहे. शिक्षण विभागातर्फे माननीय CO madam यांच्या आदेशान्वये आपल्याकडे क्रीडा स्पर्धा होतात आणि ह्या क्रीडा स्पर्धाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये संघवृत्ती, निर्णय क्षमता आणि ऐनवेळी काय विचार करून काय निर्णय घ्यायचा याच्याबद्दल एकसंघ वृत्तीतूनच आपण पुढं जाऊ शकतो याबद्दल मुलांमध्ये गुण वाढीस लागतात आणि हे गुण त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप आवश्यक आहेत. तर विद्यार्थ्यांच्या एक संघवृत्ती, त्याचबरोबर एकोपा आणि निर्णय क्षमता, त्याचबरोबर तत्परता ह्या सर्व गुणांचा विकास होण्यासाठी या क्रीडा स्पर्धा आहेत. आणि त्याचबरोबर ह्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा ह्या केवळ एका शाळेच्या दोन शाळेच्या नसून 17 केंद्रातील जवळपास 228 शाळांमधून मुलं निवडून इथं आलेले आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांमध्ये प्रत्येक केंद्रातून 100च्या आसपास विद्यार्थी इथं आलेत. टोटल 1700 विद्यार्थी संख्या इथं पोहोचली आहे आणि ह्या विद्यार्थ्यांमधून खो खोमधून मुले मुली लहान गट 1 ते 5, 6 ते 8, त्याचबरोबर कबड्डीमध्ये सुद्धा मुलं मुली, त्याच्यात पण लहान गटामध्ये पहिली ते पाचवी, मोठ्या गटात 6वी ते 8वी या पद्धतीने 4 सामने ॲट अ टाईम ग्राउंडवर होत आहेत. सकाळी सकाळी जेव्हा मुलांची एंट्री झाली तेव्हा आपण रनिंगच्या स्पर्धा घेतल्या. त्यामध्ये रनिंगमध्ये 2 प्रकार होते, एक होतं 100 मीटर आणि दुसरं होतं 200 मीटर. यामध्ये सुद्धा मुला मुलींच्या वयोगटानुसार लहान गट मोठा गट अशा 4 स्पर्धा झाल्या. त्यानंतर रिलेमध्ये सुद्धा वयोगट लहान मोठा आणि मुलं मुली अशा 4 स्पर्धा झाल्या. एकूण आतापर्यंत 8 स्पर्धा यशस्वीपणे होऊ शकलेल्या आहेत. विजेत्यांचं मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि इथून पुढेही राहिलेल्या ज्या स्पर्धा होणारे थाळीफेक, गोळाफेक आणि सूर्यनमस्कार, इतरही भरपूर स्पर्धा बाकी आहेत ज्या आज आणि उद्यामध्ये होतील. यासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना मनपूर्वक त्यांचं स्वागतसुद्धा, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि जे विजेते झाले त्यांना यशस्वीतेसाठी आणि जिल्हा स्तरावर स्पर्धेमध्ये पुन्हा प्रथम क्रमांक मिळवण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करणार आहे की नाही हे मुख्यमंत्र्यांनी संध्याकाळपर्यंत सांगून टाकावं असं आवाहन मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलंय. मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी करत आम्हाला जीव जाळायला लावू नका, तुम्ही मागण्या पूर्ण करणार नसाल तर आम्ही उपोषण सोडून वेगळ्या मार्गाने आंदोलन करू असं जरांगे यांनी म्हटलंय.
आम्हाला उपोषणाला बसावं लागेल असं वाटलं नव्हतं, अशी खंत देखील जरांगे यांनी व्यक्त केली आहे.
आपलं म्हणण्याचं काय उद्देश नाही आहे दुसरा, आपलं फक्त एवढंच म्हणणं आहे की दोन शब्दात मुख्यमंत्र्यांनी जिकडे तिकडे करायला पाहिजे. म्हणजे जसं की आमच्या 8-9 मागण्या दिलेल्या आहेत, या मागण्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत की नाहीत करायच्या, एकदम सोपं आणि साधं आहे. ज्या 8-9 मागण्या त्या द्यायच्या आहेत की नाही, हो किंवा नाही, हे मुख्यमंत्र्यांनी क्लिअर सांगायला पाहिजे. कारण इथं अनेक लोक उपोषणाला बसले, त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे. म्हणून आमचं जास्तीचं म्हणणं आज काहीच नाही आहे. फडणवीस साहेबांकडे एवढंच म्हणणं आहे की ज्या 8-9 मागण्या दिल्यात याची अंमलबजावणी तुम्ही करणार आहेत का नाहीत, हा किंवा नाही परदेशी सांगावं. आम्हाला जीव जाळायला लावायची गरज नाही. तुम्ही देणार नसाल तर आम्हाला उठायला, आम्हाला वेगळ्या मार्गाने आंदोलन करायला, आम्हाला अपेक्षा पण नव्हती. अशी खरं बोलतोय आणि महत्वाचं पण सांगतोय, आम्हाला अपेक्षा पण नव्हती, वाटत पण नव्हतं की आम्हाला बसावं लागेल. हो, हे खरं शब्द सांगतोय मी. आम्हाला उपोषण करण्याची वेळ येईल हे वाटत सुद्धा नव्हतं. नुसतं आम्ही आव्हान जरी केलं, आम्ही उपोषणाला बसणार आहे, तरी आमच्या मागण्या मंजूर होतील असं आम्हाला वाटत होतं. पण घोषणा केली तरी पण झाल्या नाही. आज 4-5 दिवस झाले तरी होत नाही. याचा अर्थ मुख्यमंत्र्याची सरळ सरळ भावना आमच्या लक्षात यायला लागली, नियत लक्षात यायला लागली. जास्त बोलण्यापेक्षा आम्हाला त्यांना जास्त बोलायचं नाही आताच. त्यापेक्षा आमचं आज स्पष्ट मनानं म्हणणं आहे, तुम्ही 1-2 घंट्यात का होईना स्पष्ट मुख्यमंत्री सांगून टाका 8-9 मागण्या देणार आहेत की नाहीत, म्हणजे आम्हाला उपोषण सोडून द्यायला. आम्हाला वाटत पण नव्हतं आम्हाला उपोषण करण्याची वेळ येईल, पण आली, हरकत नाही. वाटत नव्हतं ते आम्हाला उपोषण करावं लागेल ना. झालं, ठीक आहे. या माध्यमातून अनेक नियती तरी उघड्या पडल्या. जाऊ द्या, त्यावर मला काही बोलायचं नाही. तर माझं म्हणणं एवढंच आहे की शेकडो पोरं इथं उपोषणाला बसले, त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे. जसं मी माझ्या जातीच्या कल्याणासाठी चार दोन पावलं मागं पुढं सरकू शकतो, तसं माझ्या जातीसाठीच मी मागं पुढं सरकत असतो हमेशा. माझ्या स्वार्थासाठी कधी मी मागं पुढं सरकत नाही. मी ठाम असतो माझ्या मतावर. माझ्या जातीसाठी जर मी चार दोन पावलं मागं पुढं सरकू शकतो, कारण जातीचं कल्याण होईल म्हणून, बाकी काही नाही.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.